जनजागृती रॅली. युवक मंडळ द्वारा संचालित स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालयात प्रशंसनीय उपक्रम. आज ढाणकी स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालयात मतदान जनजागृतीसाठी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. लोकशाहीबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनीही उत्साहाने सहभाग घेतला. सकाळी विद्यालयाच्या प्रांगणात सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि मान्यवरांची उपस्थिती होती. मार्गदर्शनपर भाषणानंतर रॅलीची सुयोग्य सुरुवात झाली. रॅलीच्या वेळी विद्यार्थ्यांनी प्रभावी आणि आकर्षक नारे देत वातावरण उत्साहपूर्ण केले. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदान करा, देश घडवा, तुमचे एकच मत, तुमचे हक्कच सेफ, अशा घोषणांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या नाऱ्यांमधून लोकशाहीचे महत्त्व आणि मतदानाचा प्रभाव विद्यार्थ्यांनी प्रभावीपणे मांडला. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी गावातील तसेच शहरातील मार्गांवर चालत जनतेशी थेट संवाद साधला. त्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांना मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले आणि निवडणुकीच्या दिवशी आपल्या शहरातच राहून मतदान करण्याचे आवाहन केले. मतदान हा केवळ अधिकार नाही, तर लोक सुदृढ करण्याची नागरिकांची जबाबदारी आहे, हा संदेश त्यांनी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवला.
किती मेंबर आहेत?
या रॅलीच्या यशस्वी आयोजनात विद्यालयातील अनेक शिक्षकांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
सगळ्यांना मतदान येणाऱ्या मंगळवारी सगळ्यांनी मतदान करावं.
या उपक्रमात मुख्याध्यापक राजेश जयस्वाल सर तसेच पर्यवेक्षक Kite sir, Mandavgade sir, Parate sir, Chandekar sir, Patangrao sir, Rathod madam, Markande madam, Motale madam, Sadmake madam, Khade sir आणि ह्या शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळेच हे जनजागृती अभियान अधिक प्रभावी ठरले. विद्यालयाचा हा उपक्रम समाजातील मतदानाविषयी जागरूकता वाढवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे लोकशाही बळकट करण्याचा अनोखा संदेश समाजात पोहोचला. शेवटी सर्वांनी एकमुखाने आवाहन केले, चलो मतदान करूया, लोकशाही मजबूत करूया.